वानेगाव येथील विवाहितेचा विहिरीत मृतदेह आढळल्याने खळबळ, सासरच्यांकडून हत्येचा आरोप. फुलंब्री पोलीस ठाण्यासमोर मृतदेह ठेवून नातेवाईकांचे 4.5 तास आंदोलन. तणावानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. तालुक्यातील वानेगाव येथे 31 वर्षीय विवाहितेचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र हा घातपात असून सासरच्या मंडळींनी मारहाण करून तिला विहिरीत फेकल्याचा गंभीर आरोप माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी नातेवाईकांनी फुलंब्री पोलीस ठाण्यासमोर मृतदेह ठेवून तब्बल 4.5 तास ठिय्या आंदोलन केले. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नेमकी घटना काय? सुनीता अण्णा भोकरे, वय 31, रा. वानेगाव असे मृत विवाहितेचे नाव आहे. सुनीता यांचा विवाह 12 वर्षांपूर्वी वानेगाव येथील अण्णा भोकरे यांच्याशी झाला होता. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्ये आहेत. मंगळवारी सकाळी सुनीता यांचे सासू सासरे आणि जाऊ विरमगाव येथे एका अंत्यविधीसाठी गेले होते. दुपारी 2 ते 3 वाजेच्या सुमारास सुनीता घरातून बाहेर पडल्या, मात्र त्या परतल्याच नाहीत. शोधाशोध केल्यानंतर बुधवारी सकाळी गावाजवळील एका विहिरीत त्यांचा मृतदेह तरंगताना आढळून आला. पोलीस ठाण्यात मृतदेह ठेवून आंदोलन. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी मृतदेह फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात आणला. मात्र सुनीताची हत्या करण्यात आली आहे असा आरोप करत नातेवाईकांनी शवविच्छेदनास नकार दिला. नातेवाईकांनी इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी लावून धरली. त्यानंतर मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात नेण्यात आला. शवविच्छेदनानंतर नातेवाईकांनी मृतदेह थेट फुलंब्री पोलीस ठाण्यात आणला आणि जोपर्यंत आरोपींवर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. दुपारी सुरू झालेले हे आंदोलन 4.5 तास चालले. दंगा काबू पथक तैनात. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने घटनास्थळी दंगा काबू पथक RCP तैनात केले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांशी चर्चा करून योग्य कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर तणाव निवळला. सुनीता या सिल्लोड तालुक्यातील मोढा खुर्द येथील शिवाजी गवळी यांच्या कन्या होत्या. या घटनेमुळे मोढा खुर्द आणि वानेगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.